हा? हा, कुठं आले तू? अरे हसावं का रडावं काहीच कळना. ये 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 इकडे ये. या घरी अंजुम आलेली आहे आणि बिस्किट खायला लागले. मला दे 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 अंजुम, दे दे का दे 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 की मला दे की.
दे दीदी को दे, दे दीदी को
अयो <laughs> किती हुशार आहे. घे घे, खा तू, खा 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 खा, घे घे, खा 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 खा, तू तू खा तू खा.
ले. म्हणजे ते हा
हा ऐक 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 ऐक.
एले नको.
काय कळतं हिला बोललं. किती वर्षाचे आता? दीड, आता वर्ष झालं परवा दिवशी, आहे की नाही? ऐ लागल की इथं. सरक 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 सरक.
ये जो मैंने चिड़िया करके, चिड़िया कर दीदी, चिड़िया करके दिखा.
कसं करायचं?
चिड़िया हाँ, ता ता तैया हाँ, इधर चिड़िया हाँ, ता ता तैया कर.
कसं करायचं? हा. ए, लागल पायावर, पायावर लागल.
उदे उदे दीदी दे
कसं करा काय ती चिडी? हा हा हा.
चिड़िया. काय पण जायला लागलं का थोडस?
नाही नाही, बारीक आहे त्याचं. नाही
हा, ता ता तैया कर. ता ता तैया पैसे दे. नहीं करते, नहीं करते, नहीं करते.
नाही करत म्हणते.
हा, ता तैया करत. ता ता तैया पैसे दे ले भैया. हा कर, चल जल्दी. ता ता तैया करो. नहीं करते, नहीं करते.
करत नाही. आज आमचा दालच्याचा प्लॅन चालला आहे आणि अंजुमची मम्मी आलेली आहे अंजुमला घेऊन. धर, हे बघ कुटायचं. ए तोंडात घालू नको. हे बघ असं कुटायचं, हे बघ असं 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 कुटायचं.
वाजवायला लागली त्यांचं.
बाहुली कुठे ठेवून आले तू अंजुम? बाहुली कुठे आहे तुझी? बाहुली डिंग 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 वाजते ती बाहुली कुठे आहे? किधर रखी आई? भाऊ भाऊ, एक नाही दोन नाही, झोपेतून उठून आले वाटतं.
हा, हिने झोपले होते म्हणून मी बसले. मग त्यांचं पण स्वयंपाक म्हणलं हिला घेणार का करते म्हणून म्हणलं.
हा परी दीदी कुठं आहे? किधर गई परी दीदी? भूल गई तुम्ही, छोड़ के गए परी दीदी. बड़े अम्मी क्या करने लगे? खाना पकाया बड़े अम्मी ने? हाँ, खाना पकाया? हाँ, कशी धरून उठते, कशी बघायली.
बघायला.
कुठं घेऊन आले की मम्मी आमची, आहे की नाही? ऐ अंजुम किधर गई परी दीदी? किधर गई परी दीदी? अरे दीदी किधर गई? तुझे छोड़ के गए सब जने, छोड़ के गए तुझे. हाँ हो <laughs> मम्मी.
अब्बा बोल, आबा बोला, आबा बोला.
ए अंजुम, अंजुम, ए इकडं बघ, इकडं बघ, कशी बघते बघ तिकडं बघ.
गुलाबजामुन दे की तिला खायला.
नाही खात, गोड तिनं.
हा देते की थांब, लयच गार लय गार होतं ग ते.
काय खायली ती बिस्किट?
गोड तिला अजिबात चालत नाही.
खायला तर दे खायला.
नको.
हा देते की थांब.
मी असं हात धुतलं तसं आली इथं,
आ मला
होय.
बसली होती तुझी वाट बघत.
दे, हे बघ की मम्मी बघ, मला दे दे देतो, म्हणजे देतो देतो.
आता देत नाही म्हणते.
आता देत नाही, मगाशी दिली होती. हे बघ आईची लाडकी.
वा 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 वा.
मग मला दे, मला दे, दे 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 दे.
दीदीक दे, दीदीक दे, दीदीक दे, तुम्हाला देते.
मला दे लागले.
तुला द्यायला लागली ग.
मी नाही म्हणले तुम्हाला द्यायला का?
हे बघ, अरे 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 काय झालं?
मला मला दे आता, दे की.
दे की नाणीला दे की, दे ग दे ग दे ग दे.
आता दे की. खा खा खा, तू खा, तू खा, तू खा. अच्छा अच्छा.
अंजुम
असं ना.
हे बघ कोण आलंय हो.
आय हा हा लंबा लंबा चलो
पीपी पर
जायचं का लंबा लंबा जायचं?
त्या खाली.
पीपी पर
हो हो,
भूर भूर जायचं?
जा उन्हात.
जायचं का?
बिस्किट देते हो, दे म्हणल्यावर. हे बघ, हे बघ, ए दे बर. तुम्ही म्हणा की, तुम्ही म्हणा की.
चल जरा, चल, उठ उठ. गाडी
जा बोल.
<laughs>
हे वेगळी आहे, हे मशीन वेगळं आहे.
गाडीवर गाडीवर जाते काय?
पीपी पर चले सर गाडी
जायचं काय गाडी?
हा.
गाडी.
गाडी गाडी बुर्र बुर जावी. तुम्ही करा बरं, तुम्ही करा.
दिलं का ते?